नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 ची आपली जी सिरीज चालू आहे, सिरीजचं नाव आहे परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न आणि यामधला आजचा तिसरा प्रश्न, तिसरी व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत समान उंची असलेल्या त्रिकोणांवरती. जर दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पायांच्या प्रमाणात असतात आणि या गुणधर्मावर आधारित प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला नेहमी विचारला जातो. या अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे की दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर बघितलं. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढं असतं. त्याच्यानंतर आपण बघितलं दोन त्रिकोणांचा पाया समान असेल तर त्रिकोणांचे क्षेत्रफळ उंचीच्या प्रमाणात येतं, म्हणजे उंची भागिले उंची. आणि आजच्या या तिसऱ्या प्रश्नात आपण बघणार आहोत समान उंचीचे त्रिकोण, म्हणजे जर दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया भागिले पाया असतं, म्हणजे पायांच्या प्रमाणात. मित्रांनो, या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काय बघतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गुणधर्म आणि त्या गुणधर्मावर आधारित बोर्डाच्या परीक्षेला विचारले जाणारे काही महत्वाचे प्रश्न. त्यामुळे लक्षात घ्या, ही संपूर्ण सिरीज खूप महत्वाची आहे. ज्याचा गणित विषय कच्चा आहे, गणिताची काहीच तयारी झाली नाही, त्यांनी ही सिरीज नक्कीच बघावी, फायदा होईल. तर बघा, हा पहिला प्रश्न बघण्याच्या अगोदर आपण नेमका गुणधर्म काय आहे तो गुणधर्म आपण अगोदर समजून घेऊ, कारण गुणधर्म जर समजला तर आपल्याला प्रश्न नीट समजतील, गुणधर्म नाही समजला तर गडबड होऊ शकते. त्याच्यामुळे आपण सुरुवातीला एक गुणधर्म नेमका काय आहे, हा ही संकल्पना काय ते आपण समजून घेऊ. बघा, या ठिकाणी जर दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर हा गुणधर्म आपण बघतोय. समजा माझ्याकडे दोन त्रिकोण आहे, कुठलेही दोन त्रिकोण आहे आपण काढूयात. समजा एक त्रिकोण अशा प्रकारे, हा एक त्रिकोण आपण काढला, ज्या त्रिकोणाचं नाव आहे ABC. Okay, या त्रिकोणाची उंची बाबा समजा 8 सेंटीमीटर आहे. आणि दुसरा एक आपण अशा प्रकारे हा त्रिकोण काढला, या दुसऱ्या त्रिकोणाची उंची सुद्धा या ठिकाणी बघा PQR त्रिकोण आहे आपण समजू, आणि उंची जी आहे ती PS आहे, ही सुद्धा 8 सेंटीमीटर आहे. आणि या त्रिकोणाचा पाया समजा 10 सेंटीमीटर आहे आणि या त्रिकोणाचा पाया समजा 12 सेंटीमीटर आहे. ठीक आहे, आता उंची जर दोन त्रिकोणांची बघितली तुम्ही, इथं उंची AB आहे आणि इथं उंची PS आहे. AB पण 8 सेमी आहे आणि PS पण 8 सेमी आहे, म्हणजे इथं या दोन त्रिकोणांची उंची सारखी दिसते मला. तर मग यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय असणार आहे, एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR जर मी करायचा प्रयत्न केला, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं जे गुणोत्तर आहे, तर हे क्षेत्रफळांचं गुणोत्तर कसं असतं, त्यांच्या पायांच्या प्रमाणात, म्हणजे पाया भागिले पाया. जर दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर सरळ लिहून टाकायचं क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया भागिले पाया. मग या ABC चा पाया काय बाबा, BC दिसतोय, आणि इकडे त्रिकोण PQR चा पाया दिसतोय QR. संपला विषय. आता BC काय दिले बाबा? 10 दिले, QR दिले 12, दोघे सुद्धा दोनाच्या पाड्यात येतात. बे पंचे 10, बे सक 12, गुणोत्तर आलं 5:6. पण गुणधर्म लक्षात घ्या, जर मला दोन त्रिकोणांची उंची समान दिसत असेल तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे नेहमी पाया भागिले पाया असतं, पायांच्या प्रमाणात असतं. हा गुणधर्म आहे. आता हा गुणधर्म आपण समजून घेतला. आता या गुणधर्मावर आधारित आपण गणित बघून घेऊया. चला आता पुढचे काही गणित आहेत ती बघू. बघा इथे आता हे एक गणित बघा. या गणितामध्ये जर तुम्ही बघितलं तर या गणितामध्ये काय दिलंय मला? RP PK 3:2. इथं समजा RP PK 3:2, समजा ही 3 आहे 2 आहे, 3x आणि 2x पकडा. ओके, RP PK 3:2. आता या ठिकाणी मला काय दिलंय? RP PK बरोबर 3:2, म्हणजे याचा अर्थ RP ला तुम्ही काय म्हणा, 3x म्हणा आणि PK ला तुम्ही 2x म्हणा. ओके, हे गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. RP 3x PK 2x बरोबर, RP 3x PK 2x. मग मला सांगा हा जो RX आहे, RK जो आहे तो किती झाला? 2 आणि 3 5x झाला. मग तसं इथं लिहा RK बरोबर 5x झालं. ठीक आहे. आता मला काय सांगितलंय की या त्रिकोणांचं गुणोत्तर पहिलं काय बाबा, एरिया ऑफ त्रिकोण TRP भागिले एरिया ऑफ त्रिकोण TPK, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर TRP आणि TPK. आता TRP म्हणजे बघा हा त्रिकोण आहे. या त्रिकोणाला आपण काय करू बा, छोटा त्रिकोण, याला नंबर 1 देऊ. या त्रिकोणाचा पाया काय? RP. उंची दिले का? उंची दिलेली नाहीये, उंची नेहमी लंब असते पण दिलेली नाहीये. दुसरा त्रिकोण TPK. TPK म्हणजे बघा हा 2 नंबरचा त्रिकोण, हा आपण लाल रंगाने काढू, हा 2 नंबरचा त्रिकोण, हा छोटा दुसरा, हा 2 नंबरचा त्रिकोण. या दोन त्रिकोणांचा जर विचार केला तर ह्या 1 नंबरच्या त्रिकोणाचा पाया आहे RP आणि 2 नंबरच्या त्रिकोणाचा आहे PK पाया, पण उंची दिलेली नाहीये. पण उंची दिली नसताना सुद्धा तुम्ही सांगू शकताय की यांची उंची समान असेल की नाही. ती कशी? बघा या दोघांचा हा T हा शिरोबिंदू सारखा आहे, हा T एक शिरोबिंदू सारखा आहे, त्याच्यामुळे यांची उंची समान आहे. मग आता या दोन त्रिकोणांची जर उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर कसं येतं? पायांच्या प्रमाणात, पाया भागिले पाया. मग ह्या 1 नंबरच्या म्हणजे TRP चा पाया काय? RP. TRP चा पाया आहे RP आणि TPK चा पाया आहे PK. RP भागिले PK. 1 नंबरच्या त्रिकोणाचा पाया RP, 2 नंबरच्या त्रिकोणाचा पाया PK. मग इथं RP किती बाबा? 3x, PK आहे 2x. ती x x गेले 3/2, म्हणजे किती आलं उत्तर? 3:2. इथं तुमचं उत्तर येईल 3:2. कंसात लिहायचं समान उंची असलेले त्रिकोण. दुसरं एक गुणोत्तर मला या ठिकाणी विचारलंय, एरिया ऑफ त्रिकोण TRP भागिले एरिया ऑफ त्रिकोण TRK. आता TRP म्हणजे बघा TRP म्हणजे 1 नंबरचा त्रिकोण आणि TRK म्हणजे हा मोठा त्रिकोण. या दोन्ही त्रिकोणांचा सुद्धा टी हा एक शिरोबिंदू सारखा आहे. मग हा टी शिरोबिंदू सारखा आहे याचा अर्थ यांची उंची समान आहे, बरोबर. इथं हे जे तीनही त्रिकोण दिसतात, हा 1 नंबरचा, हा 2 नंबरचा आणि तिसरा मोठा, या तिघांची उंची समान आहे. मग उंची समान आहे, मग क्षेत्रफळांचं गुणोत्तर पायांच्या प्रमाणात, पाया भागिले पाया. मग TRP चा पाया RP भागिले TRK. TRK म्हणजे हा जो मोठा त्रिकोण आहे त्याचा पाया काय झाला, RK झाला. RP भागिले RK. RP किती आहे 3x आणि RK किती बाबा आपण म्हटलंय 5x. X x गेला, किती झालं 3/5, म्हणजे काय आलं उत्तर 3:5. तर अशा प्रकारे समान उंचीवर आधारित प्रश्न येऊ शकतायत. दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया भागिले पाया येतं. ठीक आहे, एवढं लक्षात घ्यायचंय. आता पुढचा एक प्रश्न तो जास्त इम्पॉर्टंट आहे, तो परीक्षेला यावर्षी येण्याची दाट शक्यता मला वाटते. काय दिलंय, समान उंचीच्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर 2:3 आहे. दोन त्रिकोण आहे, काय दिलंय, समान उंची आहे त्यांची, उंची समान आहे आणि क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिलेले आहे आपल्याला 2:3. आणि लहान त्रिकोणाचा पाया 6 सेमी असेल तर मोठ्या त्रिकोणाचा संगत पाया काढा. लहान त्रिकोणाचा पाया दिलाय, मोठ्या त्रिकोणाचा पाया काढायचा. आपण काय करू, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1 व पाया B1 मानू, व पाया म्हणजे बेस म्हणजे B1 मानू. ओके, त्याचप्रमाणे मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2 मानायचं, A2 व पाया B2 मानू, क्षेत्रफळ A2 व पाया B2 मानू, बरोबर. एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ A1 पाया B1, दुसऱ्याचं क्षेत्रफळ A2 व पाया B2 मानू. आता मला बघा, मला काय दिलंय, B1 दिलंय, एका त्रिकोणाचा पाया म्हणजे लहान त्रिकोणाचा पाया 6 सेमी दिलाय, 6 सेमी. आणि आपल्याला काय करायचंय, मोठ्या त्रिकोणाचा पाया काढायचा आहे, म्हणजे B2 जे आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. B1 6 semi आहे तर मला B2 काढायचं आहे. आता इथं काय दिलंय, या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे A1 छेद A2, A1 छेद A2 हे क्षेत्रफळांचं गुणोत्तर 2:3 आहे, 2/3, बरोबर. हे क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिले. आता दिलेल्या त्रिकोणांचं काय समान आहे, समान उंची आहे, दोघांची उंची समान, मग क्षेत्रफळांचं गुणोत्तर कसं आलं, पायांच्या प्रमाणात, बरोबर. इथं लिहायचं दिलेल्या त्रिकोणांची उंची समान आहे, त्रिकोणांची उंची समान आहे, उंची समान आहे, समान आहे, म्हणून क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया भागिले पाया. मग A1 भागिले A2, A1 म्हणजे लहान त्रिकोणाचं क्षेत्रफळ भागिले A2 मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. मग पाया भागिले पाया, A1 चा पाया काय B1 आणि A2 चा पाया काय B2. आता किमती टाका, A1 छेद A2 किती 2/3 आणि B1 मला माहिती आहे 6 आहे आणि B2 आपल्याला काढायचे. आता तिरकस गुणाकार बघा, 2 गुणिले B2 2 B2, इथं लिहायचं 2 B2 बरोबर 6 गुणिले 3 18, 6 त्रिक 18, B2 बरोबर 18, 2 B2 बरोबर 18, B2 बरोबर 18 आपल्या जाग्यावर, हे 2 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले 2 झाले, मग B2 बरोबर बे 9 18, B2 बरोबर 9, म्हणजेच मोठ्या त्रिकोणाचा संगत पाया 9 सेमी. मग इथं तसं लिहायचं, म्हणून मोठ्या त्रिकोणाचा संगत पाया, मोठ्या त्रिकोणाचा पाया जो आहे, संगत पाया जो आहे तो आपल्याकडे 9 सेमी असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. एकदम सोपा प्रश्न आहे, मी बाजूला होतो, स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, तर बघा मित्रांनो, आज आपण समान उंचीच्या त्रिकोणाच्या गुणधर्मावर आपण चर्चा केलेली आहे. जर दोन त्रिकोणांची उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे पाया भागिले पाया असतं, हा गुणधर्म आपण बघितलेला आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर गणित विषय अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण आपल्या ॲपवरती गणित विषयाचा एक स्पेशल कोर्स तयार केला आहे. या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग 1च्या आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहे. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर आपण या व्हिडिओजमध्ये चर्चा केली. त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस मी या ॲपवरती लाईव्ह येत असतो, या कोर्सवरती, आणि हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय फक्त 49 रुपयामध्ये. आणि या 49 रुपयामध्ये तुम्ही इम्पॉर्टंट गणित पण बघू शकताय आणि आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर सुद्धा बघू शकताय. ठीक आहे मित्रांनो, तर हा कोर्स नक्कीच परचेस करा. आपल्या ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही Creative Math Marathi हा ॲप डाउनलोड करू शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.